शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे हजारो रुपये वाचणार आहेत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अत्यंत उपयुक्त माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे जर विहीर असेल, बोरवेल असेल, त्यामधली जर मोटर जळाली असेल किंवा नाही, ही कशी आपण घरच्या घरी चेक करायची तेही सांगणार आहे. मोटर कशा पद्धतीनं जळाली आहे तेही या व्हिडिओमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामुळं जर आपल्याला एखादी मोटर जर जळाली असेल तर आपण घरच्या घरी सुद्धा चेक करू शकतो. याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जे कोणी शेतकरी चॅनलवर पहिल्यांदाच आले असतील, पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येने जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर मोटर जळाली कशी आणि ती कशा पद्धतीने जळाली आहे, तिची बॉडी टच झाली आहे का, हे सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ पहिल्यापासून बघायचा आहे. ज्यांना हे इलेक्ट्रॉनिकमध्ये कामं जमतात त्यांनीच करायचं, ज्यांना जमत नाही त्यांनी मेकॅनिकलला दाखवायचं, त्यांना पर्याय नाही. पण ज्यांना घरच्या घरी करता येतं त्यांच्यासाठी हा पर्याय आहे. आता मी तुम्हाला दाखवतोय. आता ही आपल्याकडे एक मोटर आहे, बघू शकता. ही बोरवेल मधली मोटर आपण इथं काढलेली आहे आणि ही मोटर जळाली आहे का, तर ते तुम्हाला जळाली का नाही जळाली हे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी काय केलंय, बोरवेल मधली ही मोटर पहिल्यांदा आपण काढून घेतले. काढल्याच्या नंतर अशा पद्धतीनं याचे तीन कनेक्शन आपल्या वायरचे ते आपण इथं असे सोलून घेतलेत आणि याला लावल्याच्या नंतर मोटर काय करत होती की फ्यूज उडवत होती. आपण मोटरला स्टार्टरला जेव्हा हे वायर जोडले आणि बटन दाबले की फ्यूज उडवत होती. मग फ्यूज उडल्याच्या नंतर आपण ही मोटर बाहेर काढली आणि आता आपण हिला चेक करणार आहे. चेक करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा एक लाईट लागणार आहे. बघू शकता, बल्ब याला म्हणू शकता, काही काही भागात गोळा म्हणतात. तर अशा पद्धतीचा हा लाल लाईट पहिले जुन्या काळात जे वापरायचे तो लागतो. याला पांढरा लाईट किंवा ते आपण CFL आता जे घरामध्ये लावतो हा लाईट आपल्याला मोटर चेक करण्यासाठी चालत नाही. कारण काय होतं, एखाद्या वेळेस डिम जरी सप्लाय असेल तरी तो लाईट लागतो. आपल्याला चेक करते वेळी अशा पद्धतीचा हाच लाईट लागतो किंवा आपल्याकडं क्लॅप मीटर असेल तेही चालतात. बाकीचे जे मीटर असतात त्यांनी चालतात, पण आपल्याकडे शेतकऱ्याकडे मीटर नसतं, त्यामुळे आपल्याला लाईट लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, लाईटला अशा पद्धतीने आपण जो आता वायर जोडून घेतलेला आहे तर याचा एक जमिनीमध्ये आर्थिंग करून एक वायर जमिनीमध्ये द्यायचा आहे. हे बघू शकता, मी इकडे आर्थिंगला एक वायर लावलाय आणि एक करंटचा वायर राहिला ह्या लाईटचा. नंतर काय करायचंय, हे मोटरचे तीन फ्यूज आहेत, बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे हे तीन वायर आहेत. आता यामधल्या एका वायरला आपल्याला काय करायचंय, करंट द्यायचा आहे कोणत्याही एका वायरला. आता मी स्टार्टरचं एक बटन दाबून घेतो. आता या तिन्ही याच्यामध्ये लाईट आली, बघू शकता, हे लाईट लागतो बघा. आता मी काय करणार, या मोटरच्या तिन्ही सप्लाय मधल्या एकाला एक वायर असा टच करणार. बघू शकता, इथं मी टच केला आणि दुसरा वायर जो आहे, आता हे दोन जे खुले राहिले त्याला एकाला टच करतोय अशा पद्धतीने बघा. आता हा दोन्हीवर सप्लाय येतो, तर आपण समजायचं हे कनेक्शन आता मोटर ही टच झालेली आहे, तरी पण समोर तो तुम्हाला दाखवतोय. जर याच्यावर जर सप्लाय आला नाही तर समजायचं आपली मोटर चालू आहे, आणि जर सप्लाय आला तर समजायचं मोटर भ्रष्ट झाली किंवा जळाली. आता मी तुम्हाला समोर पण दाखवणार आहे. बघू शकता, मी यामधलं दुसरं कनेक्शन घेतलंय, हे बघा.
याच्यावर पण दोन्हीवर आपल्याला सप्लाय वापस आलाय. हा सप्लाय वापस आला नाही पाहिजे. हे बघू शकता, तिसरं पण आता आपण जोडून घेऊ. हे बघा, तिसरा वायर मी लावलाय आणि त्याच्यावर दोन्हीवर परत चेक करतोय. हे बघा, अशा तिन्ही पद्धतीत आपल्याला काय झालंय, जो सप्लाय आहे तो वापस येतोय. वापस येतोय म्हणजे मोटर टच झालेली आहे किंवा मोटर आतमध्ये चिपकलेली आहे. त्यामुळं आता इथं बॉडी टच पण झालेला असू शकतं, मी तुम्हाला ते दाखवतो. आता ते कसं बघायचं ते दाखवतो. आता आपण या मोटरमधला कोणताही एक वायर जर आपण याला लावला, तिन्ही लावू शकतो, एक जरी लावला आणि याच्यावर बघू शकता लाईट लागलेला आहे. तर आता आपण काय करतो, डायरेक्ट ही मोटर जी आहे तो हे वायरला इकडल्या वायरला न लावता या मोटरला आपण टच करून बघू. थोडा मी थोडं वायर इकडं थोडा जास्त घेतो. आता बघा, आता हे आपण तिन्ही कनेक्शन एका जागी केले तरी चालतात किंवा एक जरी टच केला याने आपण एक एक कॉईल, कोणता कॉईल चिपकला तेही चेक करू शकतो आणि तिन्ही लावले तरी बघू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, ही पूर्ण मोटर जी आहे ही बघा, हे बघा पूर्ण बॉडी टच झाली, लाईट लागतोय. हे याच्यावर जंग चढल्यामुळे लागत नाही बघा. आता हे तिन्ही लावून बघू. हे तिन्ही वायर मी एका जागी करतो आणि तुम्हाला दाखवतो. आता ही फुल म्हणजे मोटर जळालेली आहे, बॉडी टच झाले, पूर्ण भ्रष्ट झालेली आहे मोटर, त्यामुळे ही फ्यूज उडवत होती बघा. आता मी दाखवतोय, हे बघा लाईट लागतोय कार्बन धरल्यामुळे. हे बघा, आता हिला फुल करंट आहे. तर अशा पद्धतीने चेक करू शकता तुम्ही. आता ही मोटर पूर्ण बॉडी टच झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अजून कोणती या व्हिडिओ संदर्भात माहिती लागली तरी कमेंटमध्ये कळवायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना हे जमत असेल इलेक्ट्रॉनिकचं काम किंवा टेक्निकल काम त्यांनीच करायचं आहे, इतर कोणी याच्या भानगडीत पडायचं नाही. आता हे मी वर काढल्याच्या नंतर इथं चेक करून दाखवले, कारण तुम्हाला हा व्हिडिओ मिळावा म्हणून. नाहीतर मी ते बोरवेलमधले जेव्हा मोटर असते तेव्हाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे की खालच्या खाली आपण बोरवेलमधली असेल किंवा विहिरीमधली असेल ती मोटर कशी चेक करायची तेही टाकलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा नक्की आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही आवडला व्हिडिओ तर लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. ज्यांना माहीत होतं, काही काही शेतकरी व्हिडिओ खाली कमेंट करतात की सर हे आम्हाला अगोदर माहीत होतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. जे शेतकरी नवीन शेती करतात त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. म्हणून व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.